खटाव गावासाठी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे आणि खासदार संजय काका पाटील यांनी भरघोस निधी दिल्याने गावचा कायापालट होण्याबरोबरच परिसराचे संपूर्ण चित्र पालटलंय. त्यामुळे विकासाची ही गंगा अशीच वाहती राहण्यासाठी उद्या होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना मतदान करून खटाव गावातील मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून भरघोस मतांनी पुन्हा एकदा संजय काका पाटील यांना लोकसभेत पाठवावे, असे आवाहन मिरज तालुक्यातील खटावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी केलंय. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब मल्लाप्पा बेडगे, खटाव, तालुका मिरज. खटाव गावासाठी संजय काका पाटील व पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सोमेश्वर मंदिरासाठी तीर्थक्षेत्र ब वर्ग तीर्थक्षेत्र विकास निधीतून पाच कोटी रुपयाचे विकास निधी मंजूर केलेला आहे आणि आता दोन कोटी रुपये निधी आता लगेच आचारसंहिता संपल्यावर काम चालू होणार आहे. परत तीन कोटी निधी खटावला देणार आहे. त्यानंतर कॅम्पवर रस्ता मुख्यमंत्री सडकमध्ये बसवलेला आहे. त्यानंतर मंगसूळ रस्ता मुख्यमंत्री सडकमध्ये बसवलेला आहे. त्यानंतर आर आर रस्त्याचं काम मुख्यमंत्री सडकमध्ये चालू आहे. त्यानंतर सरकारी दवाखान्यासाठी एक कोटी रुपये दिलेले आहेत. त्यानंतर जे गावात केनल आहे का नाही, पोट कालव्यासाठी सगळं पाईपलाईनचं पूर्ण सगळं प्रत्येकांच्या शेता शेतकऱ्याच्या बांधापर्यंत भविष्यात पा पाणी पोचणार आहे. आणि जलजीवनचं मशीनचं जे काम आहे ते पण चौदा कोटीचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्यानंतर गावात ब भरपूर विकास कामे, कोट्यावधी रुपयाचे विकास कामे काकाने आणि सुरेशभाऊ खाडेंनी खटावला दिलेलं आहे. काकाने मातंगी मंदिरासाठी दहा लाखचा खासदार निधी दिलेला आहे, ते पण आता काम चालू आहे. त्यानंतर यल्लमा मंदिराच्या पिळून ब्लॉक जे आहे की नाही, पिळून ब्लॉकसाठी आठ लाख रुपये काकांनी दिलेले आहे खासदार फंडातून. त्यानंतर सोमेश्वर मंदिराचे जे समोरचं जे पत्रा आहे, पत्र्याचं मोठं शेड आहे समोरचं पूर्व बाजूच्या शेडला पंधरा लाख रुपये काकांनी खासदार फंड खटावसाठी दिलेला आहे. आणि वेळोवेळी प्रत्येक अडीअडचणीला खासदार संजय काका पाटील आणि सुरेशभाऊ खाडे खटाव खटावसाठी प्रत्येक जनतेच्या अडीअडचणीला धावून येणारे दोघंजण आहे. त्यासाठी खटाव गावातील जनतेला हे आवाहन करतो, सुरेशभाऊ खाडे व संजय काका पाटील यांच्या कामाचा पोचपावती म्हणून खटावातील जनतेने मोठ्या मताधिक्याने देऊन संजय काका पाटील यांना मोठा मताधिक द्यावं, एवढंच मी गा खटाव गावातील गावकऱ्यांना कळकळीचं विनंती करतो. आणि निरंतर हे विकास कामं विकास कामं खटावसाठी आणण्यासाठी संजय काका पाटील यांना खटावमध्ये प्रचंड लीड द्यावं आणि खटावमध्ये जनता नक्कीच लीड देतील हे एवढं अपेक्षा मी गावकऱ्यांच्या वतीनं व्यक्त करतो.